नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार.
कुठले आपण?
वसमत.
अ, तालुका?
तालुका वसमत.
जिल्हा?
हिंगोली.
हिंगोली. किती शेळ्या घेतल्या आपण?
सहा.
काय भावाने?
एकोणीस पाचशे.
शेळ्या कशा वाटल्या तुम्हाला?
नंबर एक, नंबर एक.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही शेळ्या, सहा शेळ्या घेतल्या त्यांनी त्यांच्या हात धरणीच्या. त्यांना ज्या आवडल्या त्या सहा शेळ्या पकडल्या त्यांनी. सर का? नमस्कार भाऊ.
हा जयाशी पाच.
कुठले आपण?
नमस्कार.
हा, जिल्हा?
गोळेगाव. बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा जिल्हा. किती शेळ्या घेतले?
देवगाव राजा का?
अकरा शेळ्या. काय भावानी?
खेडाला की मला.
आठ अठरा हजार.
अठरा हजारनी अकरा शेळ्या. शेळ्या कशा वाटल्या तुम्हाला?
चांगलं आहे.
छान वाटल्या ना, चांगले वाटले.
गोळेगावचे का तुम्ही?
हे बघा मित्रांनो, यांनी अकरा शेळ्या घेतल्या. अकरापैकी आठ शेळ्या गाभणी आहे आणि तीन शेळ्या दणलेले.
तीन शेळ्या जनलेले आहे, बाकी काप नाही.
हा, भाऊ आहे मपल्यावाला, भावाला सोबत आणलेलं आहे मी.
असं आहे का मावशी?
हा, भावाचीच गाडी, भावाचंच आहे. भाऊ आता पैसे घेणार नाही, त्याच्यामुळं मी तुम्हाला म्हणलंय की जसं अं, तिकडं यांना आपल्या अं, यांना पैसे दिलेत बहिणीसाठी, मग तुम्ही अं, पाचशे रुपयाने कमी केलं. हा, त्या भावा ते भाऊ आहेत ना आमचे खाली बसलेले.
हा, विजू भाऊ.
हा, त्या भाऊ भावानीच आम्हाला हिडीव दाखवलं, तर मग आम्ही आलो जसं.
विजू भाऊ प्रत्येक टायमाला बहिणींकडून होऊन जातो.
हा ना, मग याच्यासारखं.